पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीसाठी निधी मंजूर केला गेलाय आणि तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे दोन लाख एक हजार आठशे चोवीस शेतकऱ्यांना ही मदत मिळणार.
राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील परिस्थितीची माहिती दिली आहे.
प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे
नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की त्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून पंतप्रधानांना एक निवेदन दिलंय.
माझ्या वतीनं आणि त्यांच्या सहीने हे प्रधानमंत्री महोदयांना निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
या निवेदनात त्यांनी महाराष्ट्रातील पूरपरिस्थितीची आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली आहे.
महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली,
त्यांनी पंतप्रधानांना विनंती केली आहे की एन डी आर एफच्या माध्यमातून राज्याला भरीव आणि जास्तीत जास्त मदत करावी. यावर पंतप्रधानांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच प्रस्ताव पाठवण्यास सांगितले आहे.
कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली.
राज्यात नक्की किती नुकसान झालं आहे याचा आढावा घेण्याचं काम सध्या सुरू आहे. संपूर्ण आढावा घेतल्यानंतरच अंतिम अहवाल केंद्र सरकारला पाठवला जाईल, कारण हा अहवाल वारंवार बदलता येत नाही असेही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हाला रिलीज केलं जाईल.
पत्रकार परिषदेत कर्जमाफीबद्दलही प्रश्न विचारण्यात आला. त्यावर फडणवीस यांनी सांगितलं की कर्जमाफीचं आश्वासन घोषणापत्रात दिलं होतं आणि त्याची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत.
कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे, ती समिती त्याचा अभ्यास करते. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे.
मात्र सध्या शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे यावर बोलताना ते म्हणाले की खरीप पिकासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड पुढच्या वर्षी करायची आहे, त्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीची मदत पोहोचवणे ही सरकारची प्राथमिकता आहे.
आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार. आत्ता शेतकऱ्यांना महत्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्वाची, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी.
सर, ओला दुष्काळ जाहीर करावा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणतात की पीएम केअर फंडामधून मराठवाड्याला मदत द्यावी.
ओला ओला
खरं म्हणजे या ठिकाणी पीएम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविड करता तो तयार झाला. सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सीएजीच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झालाय, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. सरकार लवकरच शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा करेल अशी आशा आहे. तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.